SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुक्यात कोरोनाचा उद्रेक दिवसेंदिवस वाढत चालला असून शनिवार दिनांक 27 मे रोजी तालुक्यात एकूण एकाच दिवशी तब्बल 14 रुग्णांची वाढ झाल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. सिन्नर तालुक्यात 3 दिवसात 30 पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहेत. तालुक्यात गेल्या 3 दिवसात सुमारे 30 रुग्णांचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. शहरातील रेणुकानगर भागातील 59 वर्षीय पहिल्या रुग्णाच्या संपर्कातील हायरिस्क 7 पैकी 6 रुग्ण पॉझिटिव्ह आले आहे. ग्रामीण भागातील 7 आल्याने तालुक्यातील कोरोनाबाधितांची संख्याही 71 वर पोहोचली. त्यापैकी 37 जण कोरोनावर मात करून घरी परतले आहेत, तर 31 जणांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर 2 जणांवर नाशिकला उपचार सुरू आहे. त्यात उपचारादरम्यान एकाचा मृत्यू झाला आहे. त्यातच शनिवार दिनांक 27 जून रोजी एकाच दिवशी 14 कोरोनाबाधित रुग्णांची वाढ झाल्याने पुन्हा हा आकडा आता 39 इतका झाला आहे. त्यात सरदवाडी रोडवरील द्वारकानगर येथील 3 रुग्ण, त्यात 36 वर्षीय पुरुष, 21 वर्षीय महिला व 2 वर्षीय मुलीचा समावेश आहे. रेणुकानगर येथील 2 रुग्ण, त्यात 31 वर्षीय महिला व 16 वर्षीय युवतीचा समावेश आहे. विद्यावर्धिनी नगर येथील 35 वर्षीय युवक व खडकपुरा येथील 44 वर्षीय व्यक्ती कोरोनाबाधित आढळल्याने शहरातून 8 रुग्णांचा समावेश आहे. तर ग्रामीण भागातील विंचूर दळवी येथील 72 वर्षीय महिला व 27 वर्षीय युवक असे 2, तर माळेगाव येथील 45 वर्षीय पुरुष व धुळवड येथील 60 वर्षीय महिलेचा समावेश असल्याने सर्वत्र खळबळ उडाली व शहरात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. कोरोनाबाधितांची वाढत असलेली संख्या पाहता आता तरी सिन्नरकर नियमांचे पालन करतील अशी आशा व्यक्त होत आहे. SN न्यूजसाठी विजय शितोळे.